जय जिजाऊ. फ्रेश महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी जे काही आंदोलन सुरू आहे आणि खास करून मराठा आरक्षणाचं, पुण्यामध्ये लाखोंचं भगवं वादळ आलं होतं, ते आता लोणावळ्याच्या दिशेने त्या ठिकाणी मार्गक्रमण झालं आणि तिकडे सभा आणि नंतर मुंबईच्या दिशेनं जाणार आहे. परंतु आरक्षण महत्वाचं आहे हे मराठ्यांना कळालं, म्हणून मराठी कधी नव्हे ते लाखो करोडोच्या संख्येने एकत्र आले. पण याचा पोटसूळ बऱ्याच जणांना उठलाय. माझं तर मत आहे, जे काही मराठा समाज या निमित्ताने एकत्र आलाय त्याचा आदर्श खरं तर सगळ्या समाजाने घेतला पाहिजे, काही अडचण नाही. म्हणजे आपण समाजाच्या नावावर, जातीच्या नावावर वेगळ्या वेगळ्या संस्था, संघटना, पक्ष सुद्धा चालवतो किंवा काढतो, परंतु समाजाने कसं एकत्र आलं पाहिजे आणि प्रमुख मागणीसाठी सर्वसामान्य नेत्यावर विश्वास ठेवून, अर्थात कार्यकर्त्यावर, समाज बांधवावर, मनोज जरांगे पाटलांच्या निमित्ताने सगळे लोक एकत्र आले. आता चुका काढणारे किंवा टार्गेट करणारे काही समाजात म्हणजे कर्मदरिद्री असतातच, त्याच्यापैकी एक मराठा आरक्षणाच्या मुळावर उठलेला सदावर्ते आहेच. पण मला या माध्यमातून म्हणजे समाजालाही, महाराष्ट्रालाही प्रश्न विचारायचा आहे आणि मला पण प्रश्न पडला की आता एवढे करोडो त्या ठिकाणी मराठी तिकडे मुंबईला जात आहेत, सदावर्ते थोडी तरी मर्यादा पाळली पाहिजे. किती हलकटपणा करावा सदावर्तेनी, याला पण काहीतरी एक लिमिट असतं. म्हणजे RSSची सुपारी घेऊन, आणि हे मी नाही म्हणत आहे, कोण जर म्हणत असेल इथं पण तुम्ही RSS आणली का, त्यांनी स्वतःनी सांगितलंय की तो संघाचा कार्यकर्ता आहे. म्हणजे त्यांनी डायरेक्ट हेगडेवार आणि गोळवळकरांचा संबंध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी जोडला होता. म्हणजे दोन्हीही विचार किती विभिन्न, म्हणजे विभिन्न आहेत, वेगळे वेगळे आहेत, तरीही जोडला. असा विकृत मानसिकतेचा माणूस आहे. बुद्धांचा आणि त्यांचा पण जोडला होता. म्हणजे असं आहे, आता ज्या बुद्धांचं तत्वज्ञान डॉक्टर आंबेडकरांनी स्वीकारलं, त्यांच्या विचारांचा आणि त्या गोळवलकरांच्या आणि यांच्या विचारांचा काही संबंध आहे का? तरीही हा सदावर्ते विकृत आहे. स्वतःला संविधान अभ्यासक म्हणतो, कायद्याचा 100% दुरुपयोग करून, बरं स्वतःची डिग्री सुद्धा त्याची बोगस आहे, अर्थात बोगस ठरले, अर्थात रद्द केली. याचा अर्थ त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलेलं आहे. अरे पण ते समाजाच्या हितासाठी तू वापर ना, बाकीच्या नाही, तुझ्या तरी वापर. आता मराठे काय त्या सदावर्तेच्या आरक्षण मागतायत का? बरं अडचण काय? बरं सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, एवढा समाज रस्त्यावर आलाय, एकत्र आलाय, एवढं सगळं ताकदीनं आंदोलन हे करतायत, मग याच्या पोटात का दुखतंय? याचा मास्टर माइंड कोण आहे हे तुम्हालाही माहिती आहे.
आणि महाराष्ट्राला, समाजाला, खास करून ज्या मास्टर माइंड सदावर्तेचा जो व्यक्ती आहे त्यांच्या आसपास सुद्धा हेच मराठी आहेत, तरी पण ते पक्ष आणि पदासाठी फक्त मास्टर माइंडची त्या ठिकाणी वकिली करतायत. त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ असो, परंतु किती मर्यादा सोडून वागावं, किती मर्यादा सोडून बोलावं, याला काहीतरी मर्यादा असते. आरक्षण कोण देणार आहे? सरकार देणार आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळ किंवा सरकार किंवा the great प्रधानमंत्री, या सगळ्यांची एकमेकांशी चर्चा करून हा आरक्षणाचा विषय सुटणार आहे. असं असताना सुद्धा जाणीवपूर्वक सामाजिक विद्वेष निर्माण करायचा या उद्देशाने, समाजासमाजामध्ये तेढ निर्माण झाली पाहिजे या उद्देशाने किती खालच्या थराला जाऊन हे सगळं राजकारण होतंय, याचं करावं तेवढं आश्चर्य कमी आहे. आणि आजपर्यंत खरं तर जे जे आरक्षणासाठी मराठे एकत्र आले, पक्ष आणि इतर अभिनिवेश बाजूला ठेवून, आणि खास करून जे भाजप आणि RSS मध्ये आहेत त्यांनी आता विचार केला पाहिजे की तुमच्या आरक्षणाच्या मुळावर तुमच्याच विचारधारेचा जर माणूस असेल तर तुम्ही ती विचारधारा मान्य करणार का? मला बाकी काय माहित नाही. म्हणजे ते हलकटपणा करतोय हे सगळंच म्हणजे सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण जी विचारधारा आपल्या आरक्षणाला खो घालते, याचा अर्थ त्या विचारांची माणसं कशा पद्धतीनं वागतायत, त्याला एकच माणूस फोन करून गप्प बसू शकतो. आता तो काय करतोय बघा. माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आरक्षण दिलं गेलं, विरोधात कोण गेलं? हा सदावर्ते गेला. हा कुणाचा माणूस आहे? मी सांगायची गरज नाही, महाराष्ट्राला माहिती आहे. मग आता हे जर असं होत असेल, आता जो काही मोर्चा निघालाय सरकारच्या विरोधात आहे. सरकार मायबाप सरकार असतं, सरकार कुणाचंही असू द्या, सरकारने समाजाचं हित लक्षात ठेवलं पाहिजे आणि समाजाच्या हिताचं बोललं पाहिजे. हे महत्वाचं असताना मुंबईमध्ये लोकांनी यायचंच नाही म्हणून हा परत काल उच्च न्यायालयात गेला. माननीय उच्च न्यायालयाने सरकारनं नोटीस काढली आणि जेवढे आझाद मैदानावर लोक बसतील तेवढ्यांनाच परवानगी दिली. आता हे बाकीचे वेशीवर ठेवायचे का मुंबईच्या? बरं, यांचा तिथं हक्कासाठी हा लढा आहे. तिथं काय हे सगळे जे काय मोर्चेकरी चाललेत तिथं काय म्हणजे काय सांस्कृतिक कार्यक्रम आहे का? आरक्षणाचा लढा शासन दरबारी न्यायिक पद्धतीनं सोडवा म्हणून.
संभाजीनगरचे विभागीय आयुक्त किंवा तिथले जिल्हाधिकारी सरकारच्या वतीनं लोणावळ्यात चर्चा करायला गेले होते. वेळ मिळाला नाही, मोर्चा उशिरा गेला, पहाटे 4 वाजेपर्यंत चर्चा चालल्या, नाही चर्चा पूर्ण झाली, फिसकटली. ही मला सगळी मिळालेली माहिती आहे म्हणून मी आपल्यासमोर हे करतोय. हे सगळं सरकारला माहीत असताना या डुचक्याचा, या तिरळ्याचा विनाकारण पोटसूळ उठला. काय न्यायालयात जायची गरज आहे? बरं, सरकारच्या विरोधात मोर्चे निघाले की ह्याचा पोटसूळ उठतो. याच्या अगोदर पण एक मोर्चा निघाला होता. राज्यपाल कोश्यारी साहेब होते त्यावेळेस कोश्यारी साहेबांच्या वक्तव्याचा विरोध. पुण्यामध्ये सुद्धा आम्ही पुणे बंद केलं होतं, मोठा आंदोलन झालं होतं, सगळ्या समाज घटकातल्या लोकांनी पाठिंबा दिला होता, सगळ्या पक्षाच्या, भले सत्ताधारी आले नव्हते पण त्यांना सुद्धा ते बोललेलं पटलेलं नसावं. इथपर्यंत मला काहीच प्रॉब्लेम नाही. माझा त्याच्या पुढे जाऊन मुद्दा आहे. त्यावेळेस सुद्धा नंतर त्यावेळेस अजित पवार हे महाविकास आघाडीत होते, प्रचंड टीका केली त्यांनी भाजपवर, राज्यपाल महोदयांवर, सगळ्यांवर. तेच ज्यावेळेस अजित पवार तो मोर्चा पक्षांचा ज्यावेळेस मुंबईत काढला होता त्यावेळेस पण सदावर्तेंनी त्या ठिकाणी लगेच तक्रार दे, कुठं वळवळकर, सरकार विरोधी म्हणलं की ह्यांच्या पोटावर लगेच गोळा उठतो. आणि ह्यांच्या लोकांनी रोज वेगळे वेगळे मोर्चे, दौरे, रॅल्या काढून सार्वजनिक वाहतूक डिस्टर्ब करतात, तेव्हाही नाही काही बोलणार. म्हणजे हे दोन तोंडी मांडुळं कसे असतात तसं सोयीनं भूमिका घेतात. म्हणजे हे किती विकृत आहे. आता मी तरी उन्हाला एकदम खिडकीच्या म्हणजे तुमच्यासोबत चर्चा करतोय सकाळच्या प्रहरी. आज पुण्यामध्ये प्रचंड थंडी आहे, काल पण होती, परवा पण होती. अहो, असल्या ह्याच्यामध्ये लोक चालतायत, लाखो लोक आहेत, महिला आहेत, लहान मुलं आहेत, म्हणजे ते स्वतःच्या जीवाची काळजी नाहीत करत. म्हणजे लोणावळ्यात तर मोर्चाला पोचायला उशीर झाला, 8, 10, 12 तास लोक वाट बघत होते, तिथंच रात्रभर शेकोटी करून हल्ले नाहीत लोक. कशासाठी लोक एवढं करतायत? तर समाजाच्या आरक्षणाच्या हितासाठी. आणि पहिल्यांदा समाज, कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला आजपर्यंत एवढे लोक जमले नाहीत. सामान्य मनोज जरांगे पाटलांना ही सगळी लोक विश्वास ठेवून पाठीशी आहेत. ही काय येडी आहेत का? सगळे उच्च शिक्षक आहेत, टॉपर्स आहेत सगळे, सगळ्या क्षेत्रामध्ये. नेता त्यांनी साधा निवडला की नाही? आणि मग ही जर महाराष्ट्रातली परिस्थिती असेल, सर्वसामान्याकडे आता इथून पुढे भविष्यातलं नेतृत्व येईल हे मी तुम्हाला सांगतोय. ही नांदी आहे उद्याची, पण तरीही ह्यांच्या पोटात पोटसूळ उठतोय. सदावर्तेंनी ही हलकट भूमिका सोडली पाहिजे ना. कशासाठी? सामाजिक विष किती पेरावं, धार्मिक विष किती पेरावं, वैचारिक विष किती पेरावं, याला एक मर्यादा असते. बरं, हा हलकटपणा जर त्याच्या विचारांमध्येच असेल, अर्थात तो ज्या विचारधारेचं समर्थन माध्यमांसमोर येईल, म्हणजे त्या एका चॅनलनी त्याला तर चर्चेला बोलवलं होतं, त्याच्यात त्यांनी सांगितलं तो कुठल्या विचारधारेचा आहे.
ती विचारधारा तपासून आता त्याच्यामध्ये काम करा, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि दुसरं, याच्या मागे कोणतरी आहे हे जाणीवपूर्वक सरकारच्या विरोधात, सरकार शासनाच्या विरोधात, मोर्चाच्या विरोधात जाणार नाही म्हणून मग असं केलं. मग आता पोलीस कारवाईमध्ये ते बाबा नाही कोर्टाची नोटीस आली, मग थांबवा मोर्चे, मग काहीतरी हे करतील, मग माणसं पेटतील, मग चुकीचं. अजिबात हात जोडून विनंती, कोणीतरी सांगा त्या सदावर्तेला. आणि विनाकारण विष नाही तर ते दोन वेळेस त्याला कसं त्याच्या गाडीचा कार्यक्रम पोरांनी केलाय, मग पोरं एकदम सटकले की काही उपयोगच नाही, कोणी थांबणारच नाही. पण हे सगळं जाणीवपूर्वक होतंय. मला अजून एक तुम्हाला मागचं उदाहरण सांगायचंय. ज्यावेळेस आरक्षण दिलं गेलं होतं त्यावेळेस सुद्धा भावे नावाचा व्यक्ती, भावे का भाटे आता मला आठवे ना, तो व्यक्ती या आरक्षणाच्या विरोधात त्यांनी पिटिशन दाखल केली होती हायकोर्टात, सुप्रीम कोर्टापर्यंत तो विषय गेला होता. काय तुमच्याकडे किती पैसा आहे, किती तुम्ही लढ, कायद्यापुढे तुम्ही नाही जाऊ शकत हो. ही जर परिस्थिती असेल आणि ही जर मानसिकता असेल तर काहीतरी जागरूक राहून ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणून विष कालवण्याचा कोणतरी प्रयत्न करतंय आणि करणारी माणसं पॉइंट आउट आहेत, त्यांना कोण करायला लावतंय, त्यांचा मास्टर माइंड कोण आहे हे तर शोधलं पाहिजेच. पण तो जर माहीत असून आपण त्याचा जय म्हणत असू तर मात्र आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कारण वेगळे वेगळे विषय काढून तुम्हाला जाणीवपूर्वक दुर्लक्षित केलं जातंय आणि हे सामाजिक दृष्ट्या, वैचारिक दृष्ट्या अत्यंत बेकार आहे, अत्यंत घाणेरडा प्रकार आहे. म्हणून मला सकाळी ते म्हणजे मला सहन नाही झालं की जाणीवपूर्वक न्यायालयाचा त्या ठिकाणी वापर करून विनाकारण खो घालायचा जो कार्यक्रम होतोय, तरी लोक मुंबईत जाणारच आहेत. काय काय तर पोस्ट अशा आहेत, कुठे बसायचं काय सगळे विधी म्हणजे आम्ही म्हणजे रस्त्यावरच आम्ही तिथंच बसणार, तिथंच राहणार, सगळं बंद, असं असं होणार आहे. एवढ्या लोकांना मुंगी सुद्धा जायला तिथं रस्ता रस्त्यावर काय करणार? पुण्यातला एकच प्रसंग होता काल, हॉस्पिटल होतं, पोलिसांनी विनंती केली, मोर्चा वळवला, पण तो हिताचा होता, कारण एखादं इमर्जन्सी काय आलं तर ते हकनाक तो अडकून बसू नये त्या ट्रॅफिक जाममध्ये. मग हे सगळं समाजाच्या हितासाठी सुरू आहे. तरी सदावर्ते जर असं करत असेल तर हे सगळं चुकीचं आहे आणि हे सगळं करण्यामागं जाणीवपूर्वक संघी मानसिकतेचं षडयंत्र असावं असा माझा अंदाज आहे. तो खरा आहे का खोटा आहे तुम्ही सांगा, तुम्ही मला कमेंट करून सांगा किंवा जास्तीत जास्त शेअर करून, लाईक किंवा कमेंट करून आपण याच्यावर चर्चा केली पाहिजे, कारण हे फार चुकीचं आहे, हे समाजहिताचं नाही. आणि सामाजिक सलोखा, तुम्ही आपण सगळे कोणीही कुठल्याही जातीचा असू दे, धर्माचा असू दे, न्याय हक्कासाठी संवैधानिक मार्गाने जर काय होत असेल ते एकत्र आलं पाहिजे. मी तर एकत्र येण्यासाठी प्रयत्न करतोय, तुम्ही पण आलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.